खासदार निलेश लंके यांनी मंगळवारी अकरा फेब्रुवारी रोजी संसदेत बोलताना अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या तब्बल एक हजार तीनशे अडोतीस कोटी रुपये खर्चाच्या आठशे तीस पाणी योजनांच्या कामांमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केलाय. पाणी योजनांच्या गैरप्रकारांबद्दल बोलत असताना त्यांनी सभागृहाचं लक्ष वेधून म्हटलंय, पाणी हे निसर्गाचं वरदान आहे, ते जपून वापरण्याचा सल्ला महात्मा गांधीजींनी दिला. केंद्र शासनानं हर घर नल और हर घर जल अशी घोषणा देत अतिशय महत्त्वपूर्ण जलजीवन मिशन योजना राबवली. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघात जलजीवन मिशन योजनेबरोबरच जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून पाणी योजनांवर तीन हजार दोनशे कोटी रुपये खर्च केले जात आहेत. या योजनांची कामही अतिशय निकृष्ट दर्जाची झाली असून त्याची केंद्रीय समितीमार्फत चौकशी व्हावी अशी मागणी खासदार लंके यांनी केली. लोकसभेत गेल्यानंतर खासदार लंके हे जलजीवन योजना मिशन अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या पाणी योजनांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराकडे सातत्यानं लक्ष वेधून घेत आहेत. खासदार लंके यांनी आक्रमक भूमिका घेत जिल्हा विकास संनियंत्रण समितीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या बैठकीतही या भ्रष्टाचाराकडे सर्वांचं लक्ष वेधलं होतं. ही आक्रमक भूमिका घेऊन खासदार लंके यांनी जिल्हाधिकारी तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनाच थेट आव्हान दिलं. या पार्श्वभूमीवर खासदार लंके यांनी संसदेमध्ये पुन्हा या प्रश्नावर सभागृहाचं लक्ष वेधलंय.
अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपलं लक्ष वेधित आहे. महात्मा गांधींनी म्हटले होते की पाणी हे निसर्गाचं वरदान आहे आणि ते जपून वापरा. त्याच धर्तीवर केंद्र सरकारने अतिशय महत्त्वाकांक्षी योजना जल जीवन ही योजना राबवलेली आहे. त्या योजनेमध्ये माझ्या मतदारसंघाचा जरी विचार केला की जी योजना केंद्र सरकारने हर घर नल और हर घर जल या योजनेच्या बाबतीत फक्त एका मतदारसंघापुरतं जरी बोललं तर माझ्या मतदारसंघामध्ये आठशे तीस योजना मंजूर झालेल्या आहेत. त्यामध्ये तेराशे अडतीस कोटी रुपयाचा निधी मंजूर आहे आणि त्याचा सुपरविजन जिल्हा परिषदच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबरीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अशा एकशे बारा योजना, त्यामध्ये ब बत्तीस हजार कोटी बत्तीसशे कोटी रुपये त्या योजनेवर पैसे खर्च झालेले आहे.
श्री राम शिरोमण वर्मा जी, राम शिरोमण वर्मा जी खड़े हो गए।
तरी दोन्ही मिळून पाच हजार कोटी रुपयाच्या तरतूद झालेली आहे.
राम शिरोमण वर्मा।
तरी त्या योजनेचा केंद्रस्तरीय ऑडिट लावून.
धन्यवाद, धन्यवाद।